आहे तो सेराच आहे, cera gravity. तसं म्हटलं तर काहीच फरक पडत नाही, फक्त एवढं एक नावात तेवढा फरक पडतो.
हे चारशे रुपये.
चारशेला स्लिम.
सहाचं बी येते पण स्लिम येणार त्याच्यामध्ये.
स्लिम चांगलं की थिक चांगलं? आशीर्वाद प्राईमचा जेट स्प्रे.
cera.
हा सेराचा आहे. ओके, काय वेट सेमच आहे दोघांचं.
म्हणजे आपली
हा कुठला रोड आहे?
हा आळसंद रोड, कार्वे आळसंद.
काळवे कार्वे आळसंद रोड.
हा.
ओके, एकदम सरळ सूट रोड आहे. असं मला वाटतंय की आंगणेवाडी रोडला होतोय आपण. पूर्ण आंगणेवाडी, साईडला दोन्ही साईडला माळरान, मध्ये हे पूल पण सेम तसंच आहे आणि साईडला काळा दगड आहे बेसॉल्टचा. फुल आंगणेवाडी स्वॅग आला मला.
हम्म.
आळसून एकदम मक्खन रोड, एकदम म्हणजे अगदी गुजरातमध्ये असल्याची फील येते. हे gravity ची दांडी आहे, याची किंमत आपल्याला एक सातशे आठशेच्या दरम्यान पडते आणि हीच जर का jaguar घेतली असती तर
चौदाशे रुपये.
नाही नाही, स्क्वेअरमध्ये जास्त आहे पण.
चौदाशे, म्हणजे डायरेक्ट जागेवर डबल. हे सहा बाय सहा आहे आणि हे पाच बाय पाच आहे. केवढा फरक पडतो. आणि प्राईजमधला फरक हे आहे कितीला?
पंधराशे रुपये.
पंधराशेला आणि हे पडतंय आपल्याला
सहाशे.
सहाशे.
सहाशे आठशेच्या दरम्यान. क्या बात आहे,
त्यातलं स्लिम पण स्वस्त आहे, चारशे रुपये पण आहे स्लिम.
क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे एकतर मोठं पण आणि दोन तर
नाही, हे छान आहे. कसं आहे?
स्लिम येते की नाही ते एकदम चपटे येते तर त्या चारशे रुपये.
चांगलं पण. चारशेला स्लिम.
सहाचं बी येते पण स्लिम येणार त्याच्यामध्ये.
स्लिम चांगलं की थिक चांगलं?
ते रबर असल्यामुळे आतमध्ये क्षार पकडत नाही. हे स्लिम घेतल्यावर क्षार पकडणार आतमध्ये.
बरोबर बरोबर.
आणि प्रेशर स्लिम असल्यामुळे सगळं प्रेशर मेंटेन होत नाही.
म्हणजे स्लिम घेतलेला चांगला आहे.
स्लिम प्रेशर मेंटेन होत नाही.
स्लिम नाही चांगलं, प्रेशर डिस्ट्रीब्यूट नाही होणार ह्याच्यामध्ये, प्रेशर डिस्ट्रीब्यूट होणार.
हा, हे चांगलं आहे. हेच असं बरोबर आहे ना?
हे ठीक आहे, हे चांगलं. ओके.
दहा दहा बारा दहा एकशे पंचवीस.
हे आशीर्वादचं आहे. आणि हा कुठला आहे?
पुस्तक काय गेलं पुस्तक कालचं पेमेंट आहे का नाही?
सेराच आहे. cera.
बघा, बत्तीसशे चाळीस चार नव्हे झालं. अरे गेल बाप.
ह्याला वॉरंटी, सेराची वॉरंटी
हो नाही, ठीक आहे, लिहिले ते.
वन इयरच ना?
होय, ठीक आहे.
एक इयर वॉरंटी. हे gravity चं आहे आणि हा आहे तो सेराचा आहे. cera gravity तसं म्हटलं तर काहीच फरक पडत नाही, फक्त एवढं एक नावात तेवढा फरक पडतो. ओके, अजून अजून ओके. आता ह्यात चौकोनी बघू फक्त आपण. हे गोडाऊन आहे, मटेरियल्स मटेरियल फिनोलेक्सच फिनोलेक्स.
मला वाटतं हे एक डबल घ्यावं फक्त, बाकी हे तिन्ही पण घ्यावं आणि मोकळं व्हावं. काय म्हणता? डन.
चालेल.
शॉर्ट बॉडी टॉयलेटमधले नळ.
ठीक आहे, बॉक्स आहे. ठीक आहे, शॉर्ट बोट आला नळ झाला.
हां, किती आहेत हे?
एकच आहे.
एकच आहे का?
हां, आणि ओनिडामध्ये तुमचे मुव्हेबल नळ घेतलेला
बरोबर. मुवेबल नळ, बरोबर.
आहे.
हां,
शॉवर चार,
शॉवर चार आपले सहा बाय सहा बाय सहाचे शॉवर घ्या.
सहा बाय सहा. हे धरा, हे चार नग.
मांडा.
ओके. हे त्यात बसतील का?
दांडकं चार त्याचे.
असे टाका बरं. बसतील. नाही बसणार.
नाही, दांडके नाही बसणार, दांडके नाही बसणार, दांडके सेपरेट ठेवा.
नाही बसणार.
आर्मी चार नग. ठीक आहे.
हां,
परत मिक्सर तुम्हाला देणे बाकी आहे.
मिक्सर बाकी jaguar चे.
हां, फेविकॉक देणे बाकी आहे.
हां हां,
हँड स्प्रे ceraचे चार नग.
हँड स्प्रे cera चार नग. एक दोन तीन चार. Cera cera.
Hand spray चार झाले. अँगल कॉक gravity चे आठ नग देणे बाकी आहे.
ओके, अँगल कॉक gravity.
हां, आता ते बेसिनचं नळ एक मोठा आणि तीन मोठा
हां
आणि तीन लहान, ह्या दोन आहे ते.
हां
हे बघा, टू पीस आणि हे हे लहान. ओके,
हां,
कनेक्शन पाईप आठ नग. दोन चार सहा आठ.
कनेक्शन पाईप आठ नग. ओके, वेस्ट पाईपा पाच नग. बरोबर. चार बेसिनचे आणि एक बाथरूमची ना?
नाही ना, तसलं काय नाही. नाही तर कुठंच लिकेज नाही तर.
बसला?
हम्म.
ओके, डन झालं. ओके, चला, thank you.
Thank you.
तर हे आहे पलूस, पलूसचा रोड आणि इथे वडेवाल्याला वडे खायला आलोय. भावांना पण आत्ताच गरम वडे टाकलेत. सो गरम गरम वडा एन्जॉय करतो. इथे बसलेत लखन आणि बाकीचे. आले वडे? घ्या पाणी घ्या.
बाजार एक रोजच असतेस.
हा.
बाजार आहे आज ना?
घे इकडं.
नाही, बऱ्याच ते दररोज मला वाटतं दिसत.
छान केलं ना हे सीनरी.
हो.
जय जवान. असं प्रॉपर किल्ल्या बिल्ल्यात आल्यासारखं वाटतंय. तर आम्ही आहोत आज जयपूरमध्ये आणि जयपूरमध्ये आमची झाली एंट्री.
<laughs>